गोष्टीचं नाव आहे आजी आणि नात. नात आणि आजीचं नातं हे जगातील सर्वात सुंदर नात्यांपैकी एक असतं. हे नातं प्रेम, आपुलकी आणि निस्वार्थ भावनेने भरलेलं असतं. आजी म्हणजे नातवासाठी केवळ एक व्यक्ती नसते, तर ती एक आई, मैत्रीण आणि मार्गदर्शक असते. माझ्या आजीच्या आठवणी आजही माझ्या मनात घर करून आहेत. माझी आजी खूप प्रेमळ आणि मायाळू होती. ती नेहमी हसतमुख असायची आणि तिच्या डोळ्यात एक खास चमक होती. ती दिसायला अगदी सामान्य होती, पण तिचं मन खूप मोठं होतं. आमच्या घरी नेहमी पाहुण्यांची रेलचेल असायची. आजी सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करायची. ती उत्तम जेवण बनवायची आणि सगळ्यांना प्रेमाने भरभरून वाढायची. आजीला गोष्टी सांगायला खूप आवडायचं. रात्री जेवण झाल्यावर ती आम्हाला छान छान गोष्टी सांगायची. राजा राणीच्या, परीच्या, भूतप्रेतांच्या गोष्टी ऐकून आम्ही खूप खुश व्हायचो. तिच्या गोष्टींमधून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. आजी नेहमी आम्हाला चांगले संस्कार द्यायची. ती म्हणायची, खोटं बोलू नका, कोणाचं मन दुखवू नका आणि नेहमी दुसऱ्यांना मदत करा. आजी स्वतः खूप कष्ट करायची. ती सकाळी लवकर उठून घरची सगळी काम करायची, शेतात जाऊन काम करायची आणि जनावरांची काळजी घ्यायची. ती कधीही थकायची नाही. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक समाधान असायचं. आजीने आम्हाला खूप काही शिकवलं. तिच्या कष्टाळू वृत्तीमुळेच आम्ही जीवनात यशस्वी झालो. एक दिवस आजी खूप आजारी पडली. डॉक्टर म्हणाले, आता काही दिवसच आहेत. हे ऐकून आम्हाला खूप दुःख झालं. आम्ही असं वाटत होतं जणू काही आमचा एक हातच तुटला आहे. आजीच्या मृत्यूनंतर अनेक दिवस आम्ही उदास होतो, पण हळूहळू आम्ही स्वतःला सावरलो. आजीच्या आठवणींनी आम्हाला खूप धीर दिला. आजही जेव्हा तिची आठवण येते तेव्हा डोळ्यात पाणी येतं. पण तिच्या शिकवलेल्या गोष्टी, तिचं प्रेम आणि तिची माया नेहमी आमच्यासोबत असते. आजी, तू आमच्या मनात कायम जिवंत राहशील. तुझ्या प्रेमाला आणि तुझ्या आठवणींना आम्ही कधीच विसरणार नाही. तू खरंच खूप खास होतीस. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन आणि सुंदर कथा ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.